मस्त अशी हिरवीगार चटणी दिसते, खायलाही खूपच छान लागते. ही चटणी आपण आप्पे, डोसे, इडली यासोबत खाऊ शकतो. तर ह्यासाठी लागणार आहे आपल्याला डाळवे आहेत, साखर आहे थोडीशी, 5 ते 6 मिरच्या, मीठ, हिरवी मिरची आणि हे खोबरं आहे ते मी पाण्यात भिजत घातलं होतं. हा नारळ फोडला होता पण तो वाळलेला निघाला, त्याच्यामुळे मी त्याला थोडा वेळ पाण्यात भिजायला ठेवलं, 1 तास पाण्यात ठेवलेलं आहे. आता खोबऱ्याचे तुकडे करून ह्याची बारीक पेस्ट करून घेतली. सुरुवातीला मी डाळवं थोडंसं जाडसर वाटून घेतलं आणि खोबरं थोडं फिरवून त्यामध्ये आता ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्याचे तुकडे करून मस्त टाकणार आहे. चवीला साखर टाकायची, आवश्यकतेनुसार मीठ आणि हिरवी गार अशी कोथिंबीर टाकायची आहे. या चटणीला साखर अवश्य टाका, त्यामुळे चटणीची टेस्ट खूप छान लागते. आता हे डाळवे जे काढलेले आहेत त्यामध्येच आपल्याला खोबरं याची पेस्ट जी वाटून घेतलेली आहे, मी हे छोट्या भांड्यात काढून घेतलेलं आहे कारण त्यामध्ये खोबरं लवकर निघतात. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी, तुम्ही यामध्ये दही पण टाकू शकता, दह्यामुळे पण खूप छान टेस्ट लागते. आणि हे आता छान वाटून घेतलेले आहे. या पद्धतीने चटणी नक्की करून बघा, कारण यामध्ये मी लसूण वगैरे काही वापरलेलं नाही तरीही चवीलाही खूप छान लागते. जर तुम्ही Java-javanche kitchenमध्ये नवीन असाल तर Java-javanche kitchenला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर ह्या चटणीला मस्त अशी तरतरी तर फोडणी द्यायची आहे आपल्याला छान. फोडणीमुळे चटणीची टेस्ट खूपच छान येते. ही चटणी आपण पराठे, डोसे या सर्वांसोबत खाऊ शकतो आणि ही चटणीमध्ये आपण कोथिंबीरीसोबत पुदिना टाकलं तर चटणीची टेस्ट अजूनच छान वाटते. माझ्याकडचा पुदिना संपलेला होता त्यामुळे मी आज टाकलेला नाही आहे, तर पुदिना टाकून बघा तुम्ही, छान लागते. आता तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये जिरे आणि मोहरी मस्त तडतड करून घेतलेले आहे. गॅस बंद करून घेतल्यानंतर मी यामध्ये हिंग टाकणार आहे, कारण तेल खूप तापलेलं आहे त्यामुळे हिंग जळून जाईल म्हणून खाली उतरल्यावर आता हिंग टाकून मस्त अशी फोडणी दिलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अशा पद्धतीने आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही चटणी मी आप्प्यासोबत खाण्यासाठी बनवली, त्यामुळे थोडीशी पतली बनवलेली आहे. तुम्ही घट्ट पण बनवू शकता, फक्त पुदिना टाकून घट्ट जेवणासोबत तोंडी लावायला बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.